चांगला आता सगळा मिक्स करून घेता इकडं. आता ह्याच्यात आता चिकन आता टाकीत आहोत. कसला मस्त लाल लाल झणझणीत आता चिकन दिसतंय बघताच. एक 10 मिनिटात या चिकन आता या जरा शिजत ठेवीत. मग तर चांगला असं मिक्स करून घेतला नाही मसाल्यात खाली. मसालो चांगलो लागू गाव आहे का असतो. शुभ सकाळ मित्रांनो, मी गौरव लोगे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपल्या SAVANGADI या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कॅप्शन बघून तुमका कळलाच असेल की आज काय स्पेशल आहे. तर आज मम्मी बनवणार आहे चिकनचं रस्सो, तर वेगळ्या पद्धतीने, आमच्या मालवणी पद्धतीने. तर मी तुमका दाखवीन ही पद्धत आणि तुम्ही पण ही पद्धत वापरून एन्जॉय करा आणि मग कमेंट करून सांगा की कसा वाटला त्या. चला तर मग सुरू करूया आपण चिकनचो रस्सो. तर आता इकडे बघताच तुम्ही, मम्मी आता चिकन चांगला धुवून साफ करून घेत आहे. आणि जो पहिलाच ब्लॉग आहे माझं की मी आमच्या घरच्या भाषेत म्हणजे मालवणी भाषेत करत आहे. तर तुमका ह्यो ब्लॉग कसो वाटलो ह्यो पण नक्की कमेंट करून सांगा आणि ही रेसिपी पुढं पुढं बघा, मी तुमका दाखवीनच. आणि रेसिपी पण कशी वाटतात ती पण माका नक्की कमेंट करून सांगा. मी आता याच्यामध्ये हळद टाकताय. पहिले आता हळद टाकून घेतला. आता याच्यात लाल तिखट मसाला टाकताय आणि मीठ टाकीत आणि चिकन मसालो. तर इकडे बघताच तुम्ही, म्हणून मीठ टाकला नाही आणि आता येऊ चिकन मसालो टाकताय. ह्या सगळा आता चांगला मॅरिनेट करून मम्मी 10-15 मिनिटासाठी ठेवणार आहे. 1 किलो चिकन घेतलेला होता. तर 1 किलो चिकनसाठी हे 2 कांदा आता मम्मीने गॅसवर आता भाजून घेत आहे. तसाच 1 वाटी खोबरा मम्मीने सुका खोबरा भाजून घेतला नाही, इकडं बघू शकतास. आणि इकडं पुदिनो आणि कोथिंबीर, ही हिरवी मिरची आणि टोमॅटो आणि हे लसूण आणि आला, हे असं सगळं मम्मीने घेतला नाही. तर मगाशी ज्या खोबरा घेतलेला सुका खोबरा 1 वाटी, ते आता इकडं मम्मी आता कापून घेत आहे आणि आता मग वाटप करीत सगळा. आता इकडं आता सुका खोबरा घेतला नाही औषध वाटूक, इकडं बघताच मिक्सरमध्ये. आमच्याकडं पाटो नाही, पाटो गावाक आहे. तर गावाक आता तुमका मी गेलं की दाखवीन मग पाट्यावरचं चिकन. इकडं पाटो नसल्यामुळं आता मम्मी आता मिक्सरमध्ये घेत आहे वाटूक.
आता इकडं आवशीन कांदो घेतला नाही कापूक फोडणी देऊसाठी आणि इकडं वाटप पण तयार झालेलं आहे. तुमका दाखवीन मग पुढं. तर इकडं खलबत्त्यात आऊस आल्या लसणाची पेस्ट तयार करताय, बघू शकतास तुम्ही. इकडं आता गरम पाणी करू घेतला ना आवशीन चिकनमध्ये टाकूसाठी. आणि गरम पाणी टाकला की चिकन लगेच शिजता. इकडं सुरुवात झालेली आहे आपल्या रेसिपीक. आता इकडं मम्मीन टोप ठेवला नाही तापत. आता ह्याच्यात तेल बिल टाकेत, तुमका मी दाखवीन एक एक प्रोसेस. इकडं आता तुम्ही बाहेर बघू शकता, आमच्या किचनच्या बाहेर इकडे या मधमाशाचा पोळा आहे. आमच्या घरात रोज संध्याकाळचो 4-5 तरी मधमाशा येतच असतात. या बघू शकता केवढा मोठा पोळा आहे, जवळच आहे एकदम. आता इकडं आता तेल टाकला नाही हौशीन. आता फोडणी देत आहे हाऊस. तर चांगलं परतून घेत जरा तेलात कांदो. आता इकडं आता बघता जसं आता कांदो आता चांगलो भाजलो की आता ह्याच्यात मम्मी आता आल्या लसणाची पेस्ट टाकताय. कांदो आता भाजलेलो आहे. तर आता ह्याच्यात आता आवाज आता मालवणी मसालो टाकताय. थोडीशी हळद पण टाकताय त्याच्यात आवाज बघताच इकडं. चांगला परतून घेत. थोडं चिकन मसाला पण आता हिनं टाकला नाही आवशीन. चांगला आता सगळा मिक्स करून घेता इकडं. आता ह्याच्यात आता चिकन आता टाकीत आहोत. कसला मस्त लाल लाल झणझणीत आता चिकन दिसतंय बघताच.
एक 10 मिनटात या चिकन आता या जरा शिजत ठेवीत. मग तर चांगला असं मिक्स करून घेतला नाही मसाल्यात खाली. मसालो चांगलो लागू गाव आहे का असतो. तर आता इकडं आता मम्मी वाफेवर 5 मिनटाचा जरा चिकन शिजवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग याच्यात त्या गरम पाणी ज्या मगाशी केला हो त्या टाकणार आहे. तर इकडं चांगलं कड आलेलो आहे, तुमका दिसत असत. आणि आता याच्यात आवस आता गरम पाणी टाकणार आहे. गरम पाणी आवशीन टाकला नाही तर एक 10 ते 15 मिनटं ठेवणार आहे आवस. मग त्यात मसालो टाकी. चांगलो असो कड आलेलो आहे. तर आता आवस याच्यात आता त्या वाटप ज्या मगाशी मी केलेला गोडो मसालो तो आता याच्यात टाकताय. जवळपास आपलो चिकनचो रस्सो वैत आलेलो आहे. एकदा झालो की मग मी तुमका टेस्ट करून सांगेन कसो झालो आहे तो. इकडं बघताच. तर फायनली रस्सो झालेलो आहे, बघू शकता इकडं. त्याच्यात थोडासा मी लिंबू पिळत आहे, सोबत टोमॅटो कांदो सगळा घेतला आहे मी. आता मी आता टेस्ट करत आहे. मस्त तिखट असो रस्सो झालेलो आहे. तर नक्कीच तुम्ही पण ही रेसिपी वापरा आणि मागा कमेंट करून नक्की सांगा की तुमका कशी वाटली ती पद्धत. आणि माझ्या चॅनलवर कोण नवीन असाल तर पहिला आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे ह्याच्या पुढं अजून असंच मालवणी पद्धतीने तुमका अजून नवीन व्हिडिओज माझ्या चॅनलमार्फत तुमका बघू भेटती. चला तर मग धन्यवाद.